आता कुठे आज आरती दिली होती का?
हम्म?
अरे म्हातारी अशीच करायची माहिती आहे.
हे माशाचा आकार द्यायला की मासवडी होती. हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी आज तुमच्यासाठी खूप खूप अस्सल महाराष्ट्रीयन पारंपरिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, मासवडी. आणि ती मी दोन वर्ष झालं शिकलेली, कारण खरं तर ही सगळ्यांना वाटतं की ही रेसिपी खूप अवघड आहे, पण मी तुम्हाला सांगते की खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे ही. कारण जर आवड असेल आपल्याला खायची, करायची किंवा कोणाला करून खायला घालायची तर सगळं काही येतं. आणि मी ही पाहून पाहूनच शिकलेली आहे. तर माझ्या मिस्टरांना खूप म्हणजे खूप आवडते, तर त्यांच्यासाठी फक्त मी शिकलेली आहे आणि खूप छान अशी मी मासवडी करते आणि खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे. तर आपल्याला काय लागणार आहे त्याच्यासाठी तर पाहूयात. तर असं लसूण आणि कांदा भाजायचा चांगला, आणि हे जे कूट दिसतंय तुम्हाला तीळ, शेंगदाणा आणि खोबऱ्याचं छान असं भाजून कूट केलेलं आहे आणि त्याच्यात कांदा आणि चिरलेला लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि जे कोणते जे मसाले आहेत तुमच्या घरात ते सगळे टाकायचे आहेत तुमच्या आवडीनुसार. आणि मीठ टाकायचे, थोडंसं तेल टाकायचे आणि असं छान असं तो ते सारण तयार करून घ्यायचे पहिल्यांदा आपल्याला. आणि ते छान असं सारण करून आपण ते फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, आपण लागेल तेव्हासुद्धा पटकन आपल्याला बनवायचे असेल तर होऊ शकते. तर अशा पद्धतीने ते झालेलं आहे. थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. तर आता आपल्याला दुसरी प्रोसेस अशी करायची आहे की मिरची, मीठ आणि लसूण छान असा बारीक करायचा आहे आपल्याला. त्याचं बेसन टाईपच करायचं आहे, फक्त बेसन पातळ असतं, हे आपल्याला खूप घट्टसर करायचं आहे. आणि छान असा कढीपत्ताही लागणार आहे त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये मी जी मिरची वाटलेली आहे ती टाकलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि घरचंच बेसन पीठ आहे, हे छान असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि एक उकळी आली की हे बेसन पीठ आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आणि घट्ट गोळा झाला पाहिजे आपल्याला, कारण ते थापायचं आहे बेसन पीठ, त्याच्यावरती ते कूट टाकायचं आपण जो सारण बनवले ते. तर चांगलं शिजवून द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मेन प्रोसेस म्हणजे हीच असते की आपण जे बेसन जे मी तुम्हाला सांगितलं घट्ट करायचं ते ते केलेलं बेसन गरमागरम असतानाच असं थापून घ्यायचं आहे भाकरीसारखं, कारण थंड झाल्यावर त्याची प्रोसेस म्हणजे ते व्यवस्थित येत नाही आकार त्याचा. तर खूप हाताला भाजत होतं तरीसुद्धा मी थोडंसं हाताला पाणी लावून ते थापत घेत थापत होते. तर ते थापल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती आपण जे सारण टाकले ते टाकायचे आणि त्याच्या अगोदर किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर हे टाकायला अजिबात विसरू नका. आणि ते जे सारण मी त्याच्यावर टाकलेले तुम्ही पाहू शकता, असं छान असं फुल भरायचं आहे आणि त्याचा आकार जो आहे तो देता आला पाहिजे मासवडीचा. सगळ्यात मेन गोष्ट आहे ही. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आकार कसा द्यायचा तर ते पाहूया आपण. असं व्यवस्थित ते सगळं दाबून बसवल्यानंतर आपल्याला मासवडी हे नाव काय आहे तर माशासारखा त्याला शेप द्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही पाहू शकता असा दुमडून, असा रुमाल दुमडून अशा प्रकारे आपल्याला मासवडीचा आकार देऊन दोन्ही हातांनी असं फिशसारखा आकार द्यायचा आहे आणि थापायची, सॉरी दोन्ही हातांनी असं दोन्ही बाजूनी प्रेस करायची आहे मासवडी. तर तुम्ही पाहू शकता अशामुळेच ह्या रेसिपीचं नाव मासवडी आहे, कारण तसा आकार हा झालाच पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की आपल्याला असे मासवडीचे रोल करून ठेवायचे आहेत आणि ते कापून ठेवायचे आहेत आणि खूप अलगदपणे ते कापायचे सुद्धा आहेत थोड्या वेळाने. आणि गरमागरम ही प्रोसेस पहिले करून घ्यायची आहे आपल्याला. तर मलासुद्धा काहीच येत नव्हतं मासवडीमधलं, तर मी बघून बघूनच शिकलेली आहे. आणि खरंच आवड असेल ना आपल्याला तर आपण प्रत्येक गोष्ट करूच शकतो, हे मी खरंच तुम्हाला सांगू शकते. थोडेफार चुक चुकल्याशिवाय तरी आपल्याला येणार आहे का, थोडंफार चुकी ही होणारच आहे आणि त्यानंतर आपण सुधरत जाऊन परफेक्ट ती गोष्ट करणारच आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मासवडी आपल्या दोन रोल तर झालेले आहेत आणि ते मी आता कापायला घेतलेले आहेत. एकदम अलगद पद्धतीने ते कापायचे आहेत आणि तुटू अजिबात द्यायची नाही आहे, पूर्ण अख्खे असे पीस निघाले पाहिजेत. पण इतकी भारी भा लागते ना मासवडी. आमटी करायची आपण जशी पोळ्या पोळ्यांबरोबर करतो ना आमटी, पुरणपोळ्यांबरोबर, तशी आमटी करायची आहे आणि भाकर करायची आहे. त्याच्यात आपण हे पीस टाकून जर खाल्ले ना अप्रतिम लागतं, म्हणजे मटणाच्या भाजीलासुद्धा मागे सारेल इतकी छान मासवडी लागते. आणि जे लोक नॉनव्हेज खातात ते सुद्धा खूप आवडीने खातात ही मासवडी. आणि व्हेजवाल्यांची तर खूपच छान र म्हणजे सगळ्यात नाही का आपण नॉनव्हेज वगैरे खातात नॉनव्हेजवाले लोक, तर व्हेजवाल्यांसाठी ही खूप छान पर्याय आहे, उत्तम पर्याय आहे मला तरी असं वाटतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि अवघड अजिबात नाही आहे, मी हेच तुम्हाला सांगत आहे याच्यात, कारण मलाही असंच वाटत होतं, पण आपण करायला गेलो तर काहीच वेळ पण नाही लागत आणि खूप सोपी रेसिपी आपल्याला वाटते. आता मला सुद्धा असं वाटतं की मी अर्ध्या अर्ध्या ते एक तासामध्ये ही रेसिपी पूर्ण करते.
आणि तुम्ही पाहू शकता की याच्या मी आता असे काप केलेले आहेत वड्यांचे, तर अख्खे अख्खे असे वड्या निघत आहेत. आणि जवळजवळ फ्रीजमध्ये दोन तीन दिवस ठेवून आपण हे खाऊ शकतो. आणि ते जे सारण केलेले आहे ते चांगलं मात्र पंधरा एक दिवस तरी राहतं. आणि आपण जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम असं घट्ट बेसन हटून ते सारण त्याच्यावर टाकून आपण गरमागरम मासवडीसुद्धा करू शकतो. पण ह्याच्यासाठी आमटीमध्ये ह्या वड्या टाकून खूप म्हणजे खूप छान लागतात. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे त्याच्यावर वरतून मी असं किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि दिसायला पण इतक्या सुंदर दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता अख्खे अख्खे पीस निघाले आहेत आणि खूप छान आकार दिलेला आहे आणि झालेला आहे. तर तुम्ही पहा की अशा प्रकारे माझ्या आईने ही अशा आमटी केलेली आहे आणि मी फक्त मासवड्या केलेल्या आहेत. तर आमटीबरोबर अशा मासवड्या खाण्यात वेगळीच मज्जा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि
खरं तर ही रेसिपी मी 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 आज माझ्या वडिलांसाठीच केली होती, कारण त्यांना त्यांच्या आईच्या हाताच्या मासवड्यांची आठवण झाली आणि मला ते बोलले की खरंच तशीच टेस्ट आलेली आहे. आणि तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.